रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा दिवस आहे. सकाळी साडेसात वाजता amavasya तिथी संपलेली आहे. मात्र आपल्याला बघ माहिती आहे की सूर्याने जी तिथी बघितली ती आपण ग्राह्य धरत असतो. त्यामुळे आज आपल्याला संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी आहे, तर घरामधले दोष निवारण होण्यासाठी, भांडणं टळण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी, त्याचबरोबर घराला नजर लागली असेल, घरातील नजरबाधा दूर होण्यासाठी, नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की हनुमानाच्या मंदिरामध्ये म्हणजेच मारुतीच्या मंदिरामध्ये आपण जी हनुमान चालिसा म्हणत असतो, भूत पिशाच निकट नहीं आहावे महावीर जब नाम सुनावे, हनुमान चालिसेमध्ये सांगितले. त्यामुळे आपल्या घरातली नका नकारात्मकता, ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या दूर करण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. त्याचबरोबर शत्रूसाठी एक दिवा देखील आपण लावणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण आपली घरातली नजरबाधा दूर करण्यासाठीचा उपाय बघू. दोन्ही उपाय तुम्हाला संध्याकाळी साडेसहा नंतर दहा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. संध्याकाळी साडेसहा ते दहा रात्रीचे, ठीक आहे. तर सगळ्यात आधी हनुमानाच्या मंदिरात तुम्हाला संध्याकाळी जायचं आहे. जाताना काय घेऊन जायचं आहे, तर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर ते तुम्ही आवर्जून घ्या, नसेल तर साधं गोडं तेल देवाला वापरलं जाणारे तुम्ही घेऊ शकता. एखादी पणती आणि एक वात तुम्ही सोबत घेऊन जा. त्याचबरोबर तुम्ही अकरा रुईची पानं, अकरा मिठाचे खडे, खडे मिठाचे खडे आणि अकरा काळे उडीद, उडदाची डाळ नाही, अखंड उडीद, अख्खे उडीद, अकरा उडीद, अकरा छोटे छोटे खडे मिठाचे, त्याचबरोबर अकरा रुईची पानं. आता त्या रुईच्या पानावरती तुम्हाला शेंदुराने किंवा कुंकवाने, शेंदूर असेल तर ते त्याचा गंध तयार करा पाण्याने भिजवून, नसेल तर कुंकवाने कुंकवाचा गंध तयार करा पाण्याने भिजवून आणि त्याने जय श्रीराम तुम्हाला प्रत्येक पानावरती लिहायचं आहे. आणि याची एक माला म्हणजेच एक हार तुम्हाला बनवायचा आहे. आता तुम्हाला सांगते, अकरा उडदाचे दाणे, अकरा मिठाचे खडे आणि अकरा पानांची रुईच्या पानांची माळ हे साहित्य तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तेल, दिवा म्हणजे पणती आणि एखादी वात, हे संपूर्ण साहित्य घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यावर सगळ्यात आधी तुम्हाला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही नेलेली पंती, वात आणि तेल याचाच दिवा तुम्ही तिथे जाऊन लावायचा आहे. साधी मातीची पणती घेऊन गेला तरीही चालणार आहे. त्यानंतर तुमचे तुम्ही जे काळे तीळ सॉरी काळे उडीद आणि अकरा जे मिठाचे खडे नेलेले आहेत, खडे मिठाचे, ते तुम्हाला तिथे चरणांजवळ मारुतीच्या म्हणजेच हनुमान हनुमंताच्या चरणांजवळ अर्पण करायचे आहेत.
हे सगळं त्याचबरोबर ती माला अर्पण करायची. हे सगळी पूजा व्यवस्थित करून घेतल्यानंतर हात जोडून विनंती करायची आहे की माझ्या घरामध्ये सगळी नकारात्मकता दूर होऊ देत, माझ्या घराला लागलेली नजर बाधा सगळं काही दूर होऊ देत, अशी मनाभावापासून प्रार्थना करायची आहे. तिथे बसूनच हनुमान चालिसेचा तुम्हाला एक पाठ करायचा आहे आणि नंतर सरळ आपल्या घरी यायचं आहे. कुठल्याही मंदिरामध्ये सेवा किंवा उपाय करण्यासाठी जेव्हा आपण जात असतो तर सरळ आपल्या म्हणजेच जाताना पण सरळ मंदिरात जायचं, येताना पण सरळ घरी यायचं. मध्ये वाटेत कुठेही दुकानात म्हणा, शॉपिंगला म्हणा, कुणाच्या घरी म्हणा जायचं नाही, थांबायचं नाही, बसायचं नाही. हा उपाय जो आहे तो आपल्या घरातील नजरबाधा, निगेटिव्हिटी, शत्रू सॉरी घरातील नजरबाधा, निगेटिव्हिटी, घरातील दोष, भांडणे दूर करण्यासाठीच आहे. आता शत्रू बघा, आपल्या घराच्या आजूबाजूला देखील असे काही लोक असतात की ज्यांना आपलं चांगलं बघवत नाही. आपल्या तोंडावर तर खूप गोडगोड बोलतात, मात्र आपल्या मागे काड्या करत असतात. आपल्या असे बरेच शत्रू असतात की जे आपल्याला कधी माहिती नसतात. तर त्या शत्रूंचा नष्ट म्हणजे ते शत्रुत्व संपण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंटी घ्यायची आहे. त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही कुठलंही तेल घेतलं तरी देखील चालेल. आणि त्यामध्ये जी वात तुम्हाला टाकायची आहे ती काळ्या दोराची दुहेरी, आपण जशी दुहेरी कापसाची वात घेतो ना तशीच दुहेरी म्हणजे दोन दोऱ्याची एक वात करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता बघा, तुमच्याकडे काळा दोरा नसेल तर तुम्ही काय करायचं, ज्या आपल्या कापसाच्या वाती असतात ना त्याला काजळ लावायचं आणि त्याची वात तयार करायची. दुहेरी कापसाची वात घ्यायची आहे आणि तुम्हाला तो जो दिवा आहे तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला जायचा आहे. जाताना आपला डावा हात आणि येताना आपला उजवा हात, अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा अशा जागेवर आपल्या घराच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे. तर बघा, त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक मिठाचा खडा टाकायचा आहे, त्याचबरोबर अखंड काळे उडीद अकरा टाकायचे आहेत आणि त्यानंतर तो दिवा जो आहे तो तुम्हाला प्रज्वलित तो दिवा जो आहे तो तुम्हाला पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आणि बघा, तिथेच हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे भगवंता, हे हनुमंतराया, हे मारुतीराया, माझं जे कोणी माझ्यावर वाईट नजर ठेवून असेल त्याला चांगली बुद्धी दे, त्याचं कुणाचं शत्रुत्व असेल ते नष्ट होऊ देत, कुणी माझ्यावर काही करत असेल तर ते दूर होऊ दे, माझ्या घरावर किंवा माझ्या जी कुणी व्यक्ती गुपचूप शत्रुत्व निभावत असेल तर ते देखील त्यालाच लागू दे, ते देखील नष्ट होऊ दे, कुठली क्रिया करत असेल तर ती क्रिया त्याच्यावरच जाऊ देत, मला या शत्रुत्वापासून मुक्त द्या दे, असं तुम्हाला म्हणून प्रार्थना करायची आहे. अगदी साधे सोपे उपाय आहेत की जे तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत साडेसहा नंतर करून बघा. उपाय करताना मनामध्ये विश्वास व्हा. ज्यांचा या गोष्टींवरती विश्वास नाही आहे त्यांनी उपाय करू नये, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हे करावं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.